आमदार जयंत आसगावकर यांच्या फंडातून 150हून अधिक शाळांना स्मार्ट टीव्ही वाटप. खासदार छत्रपती शाहू महाराज आणि आमदार सतेज पाटील यांची प्रमुख उपस्थिती. महागाव येथील अनिकेत मंगल कार्यालयात झाला भव्य कार्यक्रम.
आमदार जयंत आसगावकर यांच्या स्थानिक विकास निधीतून गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड तालुक्यातील 150हून अधिक माध्यमिक शाळांना स्मार्ट टीव्ही वाटप करण्यात आले. गडहिंग्लज येथील महागावातील अनिकेत मंगल कार्यालयात झालेल्या या कार्यक्रमात खासदार छत्रपती शाहू महाराज आणि आमदार सतेज पाटील यांच्या हस्ते स्मार्ट टीव्हीचं वितरण झालं. अध्यक्षस्थानावरून बोलताना खासदार शाहू महाराज म्हणाले की, काळ झपाट्याने बदलत असून या बदलत्या युगात नवनवीन तंत्रज्ञान शिक्षणात आत्मसात करणं गरजेचं आहे. शिक्षकांनी या आधुनिक साधनांचा वापर करून विद्यार्थ्यांना स्मार्ट बनवावं. शाळांसाठी सातत्यानं साहित्य पुरवण्याचा जयंत आसगावकर यांचा उपक्रम कौतुकास्पद आहे. आमदार सतेज पाटील यांनी मनोगतात म्हटलं की, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न जागेवर सोडवणारे आसगावकर सर आघाडीवर आहेत. गेल्या 5 वर्षात त्यांनी शिक्षकांसाठी कर्तृत्वाने काम करून दाखवलंय. माझ्या सूचनेनुसार त्यांनी आपला फंड रस्ते गटारींसारख्या कामासाठी न वापरता शाळांच्या विकासासाठीच वापरला. स्मार्ट टीव्हीमुळे विद्यार्थी शिक्षक दोघेही अधिक स्मार्ट होतील. प्रास्ताविक करताना आमदार जयंत आसगावकर यांनी सांगितलं की, त्यांच्या फंडातून वाटप होणारे साहित्य नेहमी ब्रँडेड असते आणि त्यांचं वितरण पारदर्शकपणेच केलं जातं. आपल्या कारकिर्दीत त्यांनी पेन्शन, टप्पावाढ यासारख्या प्रश्नांवर प्रभावीपणे लढा दिल्याचंही त्यांनी यावेळी नमूद केलं. माझं आयुष्य शिक्षकांसाठी समर्पित असून शिक्षकांचे प्रश्न सोडवणे हेच माझं ध्येय असल्याचं ते म्हणाले. या कार्यक्रमाला सुनील शिंत्रे, अंजनाताई रेडेकर, संभाजीराव देसाई, ॲडव्होकेट बाळासाहेब चव्हाण, डॉक्टर यशवंत चव्हाण, डॉक्टर संजय चव्हाण, विद्याधर गुरबे, बसवराज आजरी, दिग्विजय कुराडे, MJ Patil, Somgonda Arbole, Raju Khamletti, Naushad Guddekhan यांच्यासह तीनही तालुक्यातील संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.